नमस्कार मित्रांनो, अश्विनीचं बघा काय चालू आहे. उद्या आयुषच्या शाळेत गॅदरिंग आहे आणि आयुषला मोदक बनवून आणायला सांगितलेत मॅडमनी. त्यासाठी अश्विनी त्याचे मोदकाचे सगळे सारण तयार करत आहे. म्हणजे सकाळी तिला लवकर उशीर नको व्हायला म्हणून ते रात्रीच बनवून ठेवत आहे बघा सारण. सकाळी मग उकडीचे मोदक ती बनवून. काय काय साहित्य घेतलं त्यात? काय काय घेतलं सांग की.
वाळकं खोबरं घेतलं,
वाळकं खोबरं घेतलंय, ओलं खोबरं बी आणलेलं आहे, नारळ, पण ते तिने ते खिसलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
पण वाळकं खोबरं घेतलं आणि ते खिसलं आणि त्याच्यामध्ये गूळ बी खिसला,
आणि त्यात गूळ खिसून टाकलेला आहे म्हणते ती,
गूळ खिसून टाकला. नंतर मी त्याच्यामध्ये इलायची टाकली
इलायची टाकलेली आहे आणि
आणि नंतर मग त्याच्यामध्ये मनुकं बी टाकणार आहे.
मनुके बेदाणे एक एक आपले मधून टाकलं की सकाळी मग आपलं.
आणि नंतर मग गव्हाचं पीठ मळणार आणि मग नंतर मोदक बनवणार आणि मग उकडाय ठेवणार ते मोदक.
मग आम्हाला कधी बोलवणार खायला?
मोदक झाले की लगेच तुम्हाला बनवणार बोलावणार खायला. <laughs>
तर आयुष इथं झोपलेला आहे. उद्या सकाळची शाळा आहे त्याची. इकडं आधीच झोपला आहे, काहीतरी खाल्लं त्यांनी इथं चिवडा आणि झोपलेले आहेत बघा दोघं. सकाळी आता लवकर उठायचं आहे. आता आयुष.